40 वर्षांपूर्वी म्हणजे सन 1979 सालच्या भगूर येथील ति.झ.बाई झंवर विद्या मंदिरात 10वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण करून विविध क्षेत्रात काम करणाऱ्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनी गुरुजन विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच भगूर येथील राम मंदिर रोड ति.झ. विद्यामंदिर रविवारी सकाळी 10 वाजता शाळेच्या प्रांगणात संपन्न झाला. यावेळी जमलेल्या एकाच वर्षातील सर्व तत्कालीन विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. शाळेच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे विश्वास बोडके होते. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे कार्यकारी मंडळ संचालक पांडुरंग अकोलकर, मुख्याध्यापिका प्रियंका निकम, माजी मुख्याध्यापक भालचंद्र गायधनी, राजाराम भदाने, प्रभाकर सोनी, शिवाजी सोनवणे, नरेंद्र मोहिते आदी व्यासपीठावर उपस्थित होते. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या प्रतिमाला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. दरम्यान जमलेल्या या वर्गमित्रांनी आपले ओळख परिचय करून मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त करताना अनेकांचा कंठ दाटून आला होता. त्यांनी विद्यालयातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. प्रशांत कापसे, सुमन करंजकर यांच्यासह माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या शाळेमध्ये, शाळेच्या प्रांगणामध्ये एक वेगळी मैफिल करून करायचा, त्या दृष्टीने आम्ही आज शाळेमध्ये एक कवी संमेलन, त्याचप्रमाणे बलकवड्यांच्या इथे स्नेहभोजन हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित.
त्यांच्यामुळे आणि विशेष म्हणजे आपल्याला आपल्या गुरूंनी साथ दिली आणि इथे येऊन आपण एकत्र येऊन सर्वांनी एक छान असं
गगनात आनंद गगनात मावेनासा झाला. आता आपण कुठे जावं, कुठे राहावं, कोणाशी बोलू, कोणाशी काय करू, ते सुचेनासं झालं, ते सुचेनासं झालं. पण त्यांनी मला तारीख विचारली, म्हटलं चालेल.
फार म्हणजे गेट टुगेदर फार सक्सेसफुल झालं. ते प्रशांत कापसे, विजय खैरनार यांच्यामुळे आणि
दुपारी 1 वाजता देवाली कॅम्प बनाचा रेणुका माता पंचदीप हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. कवी संदीप देशपांडे, प्रकाश केदळे, राजू शेळके, संतोष फासाटे यांचा सत्कार उपस्थित गुरुजनांच्या हस्ते करण्यात आला. काव्य मैफिल आणि मिमिक्रीने भरले रंग मनोरंजनात्मक उपक्रम म्हणून या बॅचमेट करिता प्रेस कामगार नेते प्रशांत कापसे व सहकाऱ्यांनी एक खास काव्य मैफिलीचे आयोजन केले होते. या काव्य मैफिलीमध्ये कवी संदीप देशपांडे यांनी बायकोची मुजोरी, तिची नित्यसेवा, मरण धाड देवा आता मरण धाड देवा हे विडंबन काव्य युवा कवी प्रशांत केदळे यांनी पाठीपुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे ही कविता तर प्राध्यापक राज शेळके यांनी शाळेमध्ये आले बूट अनटाय माझ्यासाठी बाजारातून आणून देना माय अशा जीवनानुभव सांगणाऱ्या विविध कवितांनी उपस्थितांना खिळवून ठेवले. तर प्रसिद्ध मिमिक्रीकार संतोष फासाटे यांनी आपल्या गळ्याच्या आवाजातील कसब सादर करताना राजकीय व चित्रपटातील मान्यवर व्यक्तींचा हुबेहूब आवाज काढत उपस्थितांना आश्चर्यचकित केले.
आणि इथे आल्यानंतर मी प्रत्येकाचे चेहरे बघत होतो, प्रत्येकाचा आनंद टिपत होतो. आणि मग कवी असल्यामुळे प्रशांत चार वेळी मला आठवल्या की तुमचं प्रेम आणि उत्साह पाहून, तुमचं प्रेम आणि उत्साह पाहून मन थाऱ्यावर राहिलं नाही. अहो, असं गेट टुगेदर मी आधी कुठेच पाहिलं नाही.
जागर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मोठ्या बाई प्रेमळ मजा, ओठी त्यांच्या साखर आहे.
मी फाडलेली दिली मला आणून, पुस्तक मी फाडलेली दिली मला आणून. आणि पुढच्या ओळीवर तुम्हाला तुमचं बालपण उभं राहायला पाहिजे. नवी वही बनवली जुनी रती फाडून, दप्तराची पिशवी बी फाटकीच हाय, दप्तराची पिशवी बी फाटकीच हाय, मला बी आणशील का बाजारातून माय.
आणि या ऐतिहासिक गावामध्ये अतिशय सुंदरसा असा सोहळा प्रशांत कापसे यांनी त्यांच्या संपूर्ण मित्रसमूह या ठिकाणी जुळवून आणला.
यावेळी शाळेच्या माजी विद्यार्थ्यांना उपस्थित गुरुजनांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, गुलाबपुष्प देऊन गौरविण्यात आले. माजी मुख्याध्यापक भालचंद्र गायधनी, विश्वास बोडके, संस्थेचे कार्यकारी मंडळ संचालक पांडुरंग अकोलकर यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते गुरुजनांचा शाल, गुलाबपुष्प, स्मृतिचिन्ह देऊन गुरुजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
आज आमच्या विद्यार्थिनींनी आमच्या डोक्यावर फुलं टाकून आम्हाला उपकृत केलं, किंबहुना आम्ही आयुष्यातील सगळ्यात आनंदाचे क्षण या ठिकाणी तुमच्या समवेत या ठिकाणी घालवले. सरणावर जाईपर्यंत हे लक्षात राहील. त्यावेळेला वेगळ्या प्रकारे फुलं घालतील.
रस्त्यानं जर आम्ही दोन चार शिक्षक चाललो तर सुनसान एकही विद्यार्थी सापडणार नाही. म्हणजे ती त्यावेळची शिस्त आणि परंपरा आज याच्यामध्ये खूप बदल झालाय. म्हणजे आज तुम्ही सुद्धा तुमच्या नातवंडांना हे जर सांगितलं तर त्यांना ते पटणार नाही की सर कसे धोपटत होते. हे जर तुम्ही तुमच्या नातवंडांना सांगितलं तर त्यांना पटणार, ते म्हणतील काही सांगता तुम्ही, काही शिक्षक राक्षस आहेत काय.
आणि शिक्षकांबद्दल आणि शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ते इथे सगळेजण आले. अतिशय थोड्या वेळामध्ये हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम या सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना त्यांच्या भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा पुन्हा आपण एकत्र येऊयात अशी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचलन प्रशांत कापसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास पाटणकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संजय बलकवडे, सुभाष नाहर, संगीता शहा, विलास पाटणकर, सुषमा धोपावकर, मुंबईचे पोलीस उपायुक्त विजय खैरे, शरद लाहोटी, विष्णू बर्वे, विजय गायकवाड, नरेंद्रकुमार वारके, अरुण कस्तुरे, अनिश शेख, संजय देशमुख, केशव वालझाडे, राजू मांडे, शिवाजी घुगे, बाळू मोरे, कैलास जाधव, भीमा मांडकर, प्रभाकर जगताप, दिनेश शेळके, राजेंद्र संदानशिव, सुभाष राजगुरू, दरकानाथ कलंत्री, विनोद ताजनपुरे, दिलीप काळे, अंबादास शेळके, सुनील लकारिया, शैला राठी, सविता हरणे, सुरेखा नहार, अलकानंद केला, सुषमा धर्माधिकारी, श्वेता टावरे, नम्रता राठी, सुनीता चोपडा, सुरेखा कांकरिया, निर्मला थोरात, सविता कुलकर्णी, नंदा दशपुत्र, सुनीता बोरा आदींसह 1979 सालामध्ये दहावी झालेले सुमारे 60हून अधिक तत्कालीन वर्गमित्रांना परिक्षमा घेतल्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवाली कॅम्प.